स्वतःचं शरीर सदृढ राहावं आणि तरुणांना व्यसनमुक्तीचा संदेश जावा यासाठी बीड शहरातील दोन तरुण गेल्या सहा वर्षापासून केदारनाथ, वैष्णोदेवी आणि अयोध्येची यात्रा करतात. ही यात्रा हे दोन्ही तरुण सायकलवरून करतात. या सायकल्स आपण पाहू शकता. याच सायकलवरून हे तरुण आता तब्बल बावीसशे किलोमीटरचा प्रवास करून अयोध्या, केदारनाथ आणि वैष्णोदेवीला जाणार आहेत. सहा वर्षापासून त्यांची ही जी यात्रा आहे ती आजही सुरू आहे. यावर्षी देखील आता हे दोन तरुण अयोध्येसाठी बीड शहरातून निघालेले आहेत. आपल्यासोबत महेंद्र लोळगे आहेत. काय सांगताल, काय नेमकी संकल्पना आहे ही यात्रा काढण्यामागची?
माझी ही यात्रा संकल्पना काढण्याचा हे हेतू आहे, मी दोन हजार एकोणीसपासून ही यात्रा करतो आणि माझं विशेष म्हणजे म आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आजचे जे यंग जनरेशन आहे, जे की मोबाईलद्वारे नशापाणीद्वारे आपलं जीवनाचे जे काही आयुष्य वाया घालतात, तर ते त्यांच्यासाठी बी एक मॅसेज आहे की बाबा तुम्ही जे मोबाईलमध्ये टाईम वेस्ट करतात तर ते तुम्ही थोडं आपले असे तीर्थस्थानावर करा, सायकलने करा, ज्याने तुमची म्हणजे शरीर बी मजबूत राहील, थोडं स्वस्थ मस्त बी राहतान. हा मॅसेज आहे. आणि दुसरा मॅसेज एक आहे की आपल्या बरेच सनातनी जे आहेत, आपण जे हिंदू धर्माचे आहोत, ते बरेच लोकाला आपल्या हिंदू धर्माची जनजागृती नाही आहे. तर ते एक मला मॅसेज द्यायचा आहे तुमच्या चॅनल माध्यमातून की आपल्या हिंदू सनातनी धर्माची जनजागृती व्हावं. त्यासाठी मी दोन हजार वीसपासून ही सायकल यात्रा करतो. त्याच्यामध्ये केदारनाथ आहे, अयोध्या आहे, वैष्णोदेवी आहे. हे असा माझा टोटली पाच हजार किलोमीटरची सायकल यात्रा आहे. तर मी हे हाच मेसेज देत ही यात्रा संपूर्ण करतो.
निश्चितच पाच हजार किलोमीटर तुम्हाला या सायकलवरून प्रवास करायचा आहे. तुमचं रोजचं शेड्यूल नेमकं कसं असतं? किती किलोमीटरचा प्रवास तुम्ही दररोज करता आणि थांबण्याची व्यवस्था कशी असते?
आमचं रोजचं शेड्यूल आहे, आम्ही एक शंभर किलोमीटर पर डे सायकल चालवतो आणि आमचा राहण्याचा म्हणजे ठिकाण आहे जा जसं मंदिर असो, धर्मशाळा असो या आश्रम असो, तिथल्या लोकांच्या मार्गदर्शन करून तिथं थोडं I D वेडीचं थोडं फॅसिलिटी जे आहेत आपल्या ते त्या चेक करून आम्हाला तिथं राहण्याची सुविधा करतात ते.
काय काय साहित्याची आवश्यकता असते सोबत? तुम्ही जे सहा वर्षापासून जाता सायकल, आम्ही बघतो की मोठ्या मोठ्या बॅग्स आहेत, तिरंगा झेंडा पण आहे, भगवा झेंडा पण लावलेला आहे.
साहित्य आम्ही एकतर सायकल समजा आउटसाईडला जर गेलो, सायकल पंक्चर झाली तर मग तिथं सुविधा नसली तर आमच्याकडं पंक्चरचं बी सामान असतं. पुन्हा आम्ही मेडिसन बी ठेवतो, जेणेकरून डोकं दुखलं, थंडी ताप आली किंवा कुठं अंग दुखायला लागलं तर पेनकिलरच्या गोळ्या, थंडी तापाच्या गोळ्या, हे सर्व साहित्य आम्ही सोबत ठेवतो.
निश्चितच हे होते महेंद्र लोळगे. गेल्या दोन वर्षापासून त्यांच्यासोबत त्यांचे मित्रही जोडले गेले आहेत. दादा, काय सांगताल, तुम्ही देखील दोन वर्षापासून ही यात्रा करताय, कसं वाटतं?
खूप छान वाटतं. माझी दुसरे दुसरं वर्ष आहे. माझी इच्छा होती वैष्णोदेवी, अयोध्या, केदारनाथ जायची, त्यामुळे मी जातो तिकडे.
तुम्हाला आता नेमके किती दिवस लागतील हा पूर्ण प्रवास अयोध्येपर्यंत तिथपर्यंत करण्यासाठी?
अडीच महिने, टोटल अडीच महिने लागतात.
तर निश्चितच या सायकल यात्रेमध्ये शरीराचं देखील ते काळजी घेतात, स्वतःच्या व्यसनमुक्तीचा संदेश देखील देणार आहेत आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे हिंदू धर्माचा प्रसार व्हावा यासाठी देखील ते आता अडीच महिने प्रवास करणार आहेत. कॅमेरामॅन मुकुंद मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha T V, Beed.